विद्यार्थ्यांसाठी तोच असतो आधार, विद्यार्थ्यांसाठी तोच असतो आधार. यानंतर मी सादर आमंत्रित करते साक्षी.
ज्याला खरंच कळतंय भावभावनांचं गांभीर्य, तोच चितारू शकतो कागदावरचं सौंदर्य, कागदावरचं सौंदर्य. नमस्कार, माझे नाव साक्षी कृष्णा राठोड. मी वर्ग 7वी शिकते. आज आपल्या शाळेत ग्रंथालयाचं उद्घाटन आहे आणि त्या उद्घाटनासाठी खूप पाहुणे इथं आलेले आहेत. त्यांनी जर पुस्तकं वाचले नसते तर ते आज इथं बसलेले नसते. मित्रांनो, आपण पण पुस्तकं वाचतो, त्यामधले ज्ञान घेतो आणि ते पुस्तकं आपण खूप खूप जवळून वाचायला पाहिजे, कारण त्यामधले ज्ञान आपण आपल्यामध्ये उतरवण्याचा प्रयत्न केलाच पाहिजे. मित्रांनो, आज मी ठामपणे सांगते, वाचन हीच खरी ताकद आहे. खरंच मित्रांनो, आज आपण जर पुस्तकं वाचले नसते तर आज आपण इथं बसलेलो नसतो आणि आपण इथं बसलेलो आहोत ते फक्त पुस्तकांमुळेच. माझ्या मनाला अगदी जवळचा विषय ग्रंथाने मला काय दिलं. मित्रांनो, आम्ही खूप खूप पुस्तकं वाचतो, म्हणजेच आनंद सोहळ्यामध्ये आम्ही खूप पुस्तकं वाचलेले आहेत. The Alchemist, नदिष्ट, राधे ह्या पुस्तकांमधून आम्हाला खूप काही ज्ञान मिळालं आहे आणि ते ज्ञान आम्हाला खूप पुढच्या पिढीसाठी आम्हाला खूप कामी येणार आहे. मित्रांनो, आतापासूनच जर आपण पुस्तकं वाचले तर पुढच्या पिढीला पण आपल्यासारखी सवय होणार पुस्तकं वाचण्याची. मी पुस्तकांमुळे खूप काही शिकले आहे. जर मी पुस्तकं वाचले नसते तर मी इथं बोलले नसते. आणि मला पुस्तकांनी नाटकामध्ये भाग घ्यायचं, वेगवेगळे ज्ञान हे सगळे मला पुस्तकांनी दिलंय. अहो साळुंके सर म्हणतात, ज्यांनी आपल्याला ज्ञान दिलं, आनंद दिलं, त्यांच्याविषयी आपण कृतज्ञता व्यक्त केलीच पाहिजे. म्हणून मी आज पुस्तकांविषयी कृतज्ञता व्यक्त करत आहे. मित्रांनो, पुस्तकांनी मला खूप काही दिलं आहे, ज्ञान दिलं, ज्यामुळे जगाकडं नव्या नजरेने पाहायला शिकले. खरंच जग किती कसं आहे, पुढच्या ह्या जगामध्ये काय चालू आहे हे मला फक्त आणि फक्त पुस्तकांमुळेच कळालं. जर मी पुस्तकं वाचले नसते तर मला जगामध्ये काय चालू आहे, हे जग कसं आहे हे मला आज कळालंच नसतं. आणि चांगला वाईट ओळखायला शिकले. मित्रांनो, खरंच जर एखादा माणूस पुस्तकं वाचत असेल आणि त्यामध्ये भरभरून ज्ञान लपलेलं असेल तर ते ज्ञान आपण घेतलंच पाहिजे आणि त्यांच्याकडे जे ज्ञान आहे आपण ते घेतलं पाहिजे. त्यांची सगळी ओळख आपण जाणून घेतलीच पाहिजे. मित्रांनो, मी आज जे इथं तुम्हाला सांगत आहे ते फक्त आणि फक्त मी पुस्तकांमुळे सांगत आहे. त्यामुळे योग्य निर्णय घेता येऊ लागले. खरंच मला आता कळू मी जेव्हा आता पुस्तकं वाचत आहे त्यामुळे मला कळू लागले की आता कोण काय वाईट आहे, काय काय छान आहे, काय वाईट आहे, काय छान आहे, हे मला आता त्या पुस्तकांमुळेच कळत आहे. मित्रांनो, आपण पुस्तकं वाचलीच पाहिजे आणि त्यामधलं ज्ञान नक्कीच घेतलं पाहिजे. पुस्तकं जरी जुने असले तर त्यामधले विचार हे नवेच असतात आणि ते विचार आपल्याला खूप पुढे पुढच्या पिढीसाठी खूप कामी येणार आहेत. आजपासून आपण ठरवलंच पाहिजे की आपण एक पुस्तक नक्कीच वाचू. शाळा एक ज्ञान मंदिर, येथे व्हावी पुस्तकांशी दोस्ती, येई रुजवावीत मूल्ये, नको परीक्षेची धास्ती. पुस्तकाच्या पानापानात ज्ञानाचे वाहती अमृत झरे, पण जे वाहतील पुस्तके, पण जे वाचतील पुस्तके त्यांना ज्ञानामृत मिळेल खरे, ज्ञानामृत मिळेल खरे. मी खुशी व शीतलचे खूप खूप आभार मानते की त्यांनी मला इथं बोलण्याची संधी दिली व माझ्यामध्ये जे पुस्तकांविषयी माहिती लपलेली ते मला पुन्हा एकदा उलगडण्याची संधी दिली. Thank you.